माझं लग्न झाल्यावर मी नुकतीच बारावीची परीक्षा दिली होती आणि आमच्या घरामध्ये कमवतं असं कोणीच नव्हतं. त्यामुळं मला परि हे शा शाळा सोडून मला कामाला जायला लागायचं. म्हणजे मी काय काम करत होते तेही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर माझ्यावरच माझा परिवार चालायचा, माझे घर खर्च चालायचे. कारण तेव्हा आम्हाला मी सहा ते सात हजार तरी रुपये कमवत असेल महिन्याचे आणि याच्यावर आमचा परिवार चालायचा. कारण माझे वडील, माझी मम्मी होती ती लहानपणीच वारली होती आणि वडील त्यांनी कधीही काम केलं नाही, फक्त सीझनला घरचं काम करायचे आणि सीझन गेला तरी बाहेरचं कधीच त्यांनी काम केलं नाही ते आणि ते कधी कामालाही जात नव्हते. तर घरची जबाबदारी माझ्यावर आली आणि माझं शिक्षण थांबलं, मी जबाबदारी स्वीकारली. कारण आपोआपच जबाबदारी कळते. आपल्या घरात खायला नसल्यावर आपल्याला माहीत असतं कशी परिस्थिती असते. तर आमचंही असंच व्हायचं. तर माझ्या वडिलांनी काय केलं होतं, माझे बाकीचे भाऊ आणि बहीण त्यांना हॉस्टेलला टाकलं होतं आणि मी एकटीच होते. तर माझा एक भाऊ नुकताच दहावी दहावीची परीक्षा दिली होती त्यांनी आणि त्याला कॉलेजला जायचं होतं. तर माझे वडील काय म्हटले, माझी परिस्थिती नाही आहे तुम्हाला शिकवायची, आता तुम्ही काही शिकू नका. तर माझ्या भावाला म्हटलं जाऊ दे, मी कामाला जाते तर तुझं त्याच्यामध्ये शिक्षण होईल आणि तू कर, म्हणजे मी तुला आहे, तुला पैसे द्यायला आहे, मी मी काम करते. तर माझा भाऊ काम कराय म्हणजे माझा भाऊ काम नव्हतं करत, मी काम करत होती आणि माझा भाऊ शिकत होता. तर असं झालं, जेव्हा जेव्हा परिस्थिती आली तेव्हा नातेवाईकांनी कधीही आमच्याकडे डुकूनही पाहिलं नाही. म्हणजे रक्तातली नाती असो अन्यथा अशी आपल्या बाबाला जी म्हणतात तुझ्या पोरीने चुकीचं केलं, तू असं नव्हतं करायला पाहिजे, जी आपल्या बापाला सल्ले देतात ना ती लोकं. म्हणजे हे सगळं मी काही जे केलं, माझं लग्न जे झालं आहे ज्या माणसाबरोबर, त्यांना मला सांगत होते का तू चुकीचं केलं आहे, तुला खानदानाची इज्जत नाही, असं नाही तसं नाही, म्हणजे मला भरपूर बोललं गेलं आहे. पण जेव्हा मी माझा नवरा आणि मी दोस्त होतो म्हणजे तेव्हा मी त्यांना माझ्या घराची कंडिशनचा सांगितलं होतं का माझं लग्न जरी तुमच्याशी झालं तरी मी करेल तुमच्याशी, पण तुम्ही माझ्या घरची जबाबदारी घ्यायला पाहिजे. तर ह्याच काही अटी ठेवल्या होत्या मी आणि त्या त्या अटी त्यांनी स्वीकारल्या पण आणि त्यांनी त्या पूर्णसुद्धा केल्या. तर माझी घरची जबाबदारी ज्या माणसाने घेतली माझ्याकडनं, तर मग भविष्यात जाऊन तर मी त्याच्यासोबत लग्न करणारच ना, कारण आपण एखाद्याचं फुकटचं नाही ना खाऊ शकत, आपल्यालाही काहीतरी किंमत तर चुकवावीच लागणार ना. तर माझ्या माझ्या घरच्यांना म्हणजे माझ्या नात रक्तातल्या नातेवाईकांना हेच पटलं नाही का हिच्या हिचा परिवार पुढं जातो आहे, हिचा परिवार चांगल्या मार्गावर जातो आहे. काही जळणारे असतात, खूप जळत गेले आणि त्यांच्या जळण्याने मला काही फरक घंटा फरक नाही पडला कधी आणि आजही पडत नाही. म्हणजे असे भरपूर लाईफमध्ये किस्से झाले जे माझ्या परिवाराने आणि माझ्या भाऊ आणि बहिणीने फेस केले. पण काहीतरी होतं तेव्हा काहीतरी चांगलंही होतं, असंच मला तरी वाटतं. आणि अशीच माझी स्टोरी आहे. म्हणजे लोकांना वाटतं मी एका बाहेरच्या माणसासोबत लग्न करून चुकीचं केलं आहे, तर तुमच्यासाठी चुकीचं असेल, पण माझ्या माझं जर नशीबच ते असेल तर तुम्ही त्याला काहीच करू शकत नाही. आणि त्याच माणसाबरोबर मी आज अठरा वर्ष झाले राहते आहे. तर तुम्ही ठरवा का मी चुकीचे आहे का तुम्ही चुकीचे आहेत.